आबा मला सांगा की संतोष देशमुख यांच्या जे आता आज वर्ष श्राद्ध होतं त्यानिमित्त जरंगी पाटलांनी त्या ठिकाणी भेट देखील लिहिलेली आहे आणि जे आहेत धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा हिंसेला हिंसेने हिंसे उत्तर द्या असं त्या ठिकाणी जरंगी पाटलांनी म्हटलं काय सांगाल खर तर संतोष देशमुख यांच्या याला एक वर्ष झाले त्याला आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो विशेषतः परंतु जरांगी यांनी तुम्ही दुःखाच्या ठिकाणी आले का फक्त एकमेकावर टार्गेट करून कुठेतरी स्वतःची प्रसिद्धी मिळवायला आली हा प्रश्न आहे जरा तर संतोष देशमुखांच्या हत्येचं राजकारण करायला लागले आणि हत्येतून कुठेतरी प्रसिद्धीसाठी तिथं काय आणि यासाठी त्यांचा प्रयत्न के बाकी काही नाही आता धनंजय बोंडेंना सह आरोपी करण्याचा प्रश्न कुठे येतो गेल्या अनेक दिवसापासून तपास यंत्रणा तिथं काम करत असताना ज्या ज्या लोकांना आरोपी करता आलं त्याच्यात म्हणजे त्यांना आरोपी केलं त्यांची चौकशी होती तपास सुरू आहे परंतु फक्त धनंजय मुंडे छगन भुजबळ पंकजा मुंडे आणि जे काय ओबीसी नेते असतील वडेट्टीवार साहेब असतील अशा नेत्यांना टार्गेट करायचं स्वतःची मराठा समाजातलं संपलेलं अस्तित्व मिळवण्याचा म्हणजे निव्वळ छपरी माणसाचा हा प्रयत्न बाकी काय नाही छपरी विचारे त्याचे बिंडोक असणारा माणूस आहे कारण की फक्त ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं बलिन करायचं आणि जर याला धनंजय मुंडेला याच्यात आरोपी करायचा असेल तर तपास यंत्रणे केलं असतं परंतु माझी राज्य सरकारला आणि गृह विभागाला ही खरं तर मागणी माझी गाडी जाळली माझी गाडी जाळणारा जारांगीच्या अत्यंत जवळचा जारांगीच्या दररोज सोबत राहणारा आणि जारांगीनी सांगितल्यामुळेच माझी गाडी जाळली मग जारांगीला त्याच्यामध्ये मुख्य आरोपी केलं पाहिजे जारांगीची त्यामध्ये नारखोटी झाली पाहिजे कारण की जारांगीनी गाडी जाळायला लावली का नाही लावली आणि गाडी माझी गाडी जाळणाराची सुद्धा नार्कोटीस केली ती बरोबर सांगत जरांगीनी सांगितलंय म्हणून परंतु आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं बघायचं ही जरांगेला सवय लागली प्रस्थापित समाजातील लोकांनी आता खरंतर मराठा समाजातील लोकांनी जारांगीला बुटाड्याने हल्लं पाहिजे उठलं की तेच जाती ते निर्माण करायचं उठलं की तेच स्वतः परिस्थिती आपल्या जवळ नाही राहिलं की फक्त मग मुंडे सापडायचे भुजबळ सापडायचे वडेदिवार सापडायचे आणि ओबीसी समाज सापडायचा बाकी काही नाही जाती जाती तेढ निर्माण करायचं um. आणि संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा स्वतः वारंवार बोलत गेलो की संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणारा फाशी झाली पाहिजे भर चौकात फाशी झाली पाहिजे आणि संतोष अण्णा देशमुखांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे परंतु त्याच्यातून राजकारण करणं आणि त्यांना न्याय देण्यासाठी झगडणं याच्यातले दोन प्रकार असतात जरांगीला संतोष देशमुखांना न्याय मिळवून द्यायचा नाही फक्त जारांगीला संतोष देशमुखांच्या हत्येचं राजकारण करायचं आणि स्वतःचं प्रसिद्धी आणि त्याच्यातून पैसा मिळवायचा आणि सध्या निवडणुकाचा काय आहे आता पेट ठेवलं म्हणजे खोके येतील बाकी काय नाही जरांगी ह्या बिंडोक जरांगीचीच चौकशी केली पाहिजे त्याची माझी गाडी जाळ्याप्रकरणी बीड शहर जाळल्याप्रकरणी अनेक मायक्रो ओबीसी ना मारहाण केल्याप्रकरणी जरांगीची नारकोटी झाली पाहिजे जरांगीला मुख्य आरोपी केलं पाहिजे आणि जरांगीच्या मुस्क्या वाळल्या पाहिजे अहो मला सांगा की आणखी संतोष देशमुख वर्ष झाले मात्र मुख्य आरोपी अजूनही अद्यापही अटक नाही तपास यंत्रणेचा त्यामध्ये अभाव म्हणावा लागेल तपास यंत्रणेची चूक मानावं लागेल तपास यंत्रणा कुठेतरी कमजोर आहे आणि तपास यंत्रणेचं काम येते ज्यामध्ये एकदा एफ आय आर दाखल झाला गुन्हेगार ठरल्या गेली त्यांची नावं डिक्लेअर झाल्यानंतर ते कुठं आहेत काय ते तपास यंत्रणे गृह विभागाने ते तपासण्याचं काम आहे हे जरांगीच काम नाही हे किंवा दुसऱ्या कोणाचं काम नाही हे तपास यंत्रणेचं गृह विभागाचं त्यांनी ते माणसं कुठून बी शोधून आणले पाहिजे त्यांना अटक केली पाहिजे आणि न्यायालयाने लवकर कोणावर कुठला गुन्हा सिद्ध होता असेल तर त्याला काय शिक्षा द्यायची असेल तर ती न्यायालयाने ठरवली पाहिजे परंतु याच्यात विनाकारण वर्षानुवर्षे जाती तीड निर्माण करण्यासाठी हे प्रकरण दुबत ठेवलं योग्य नाही आणि हे याच्यातून फक्त जारांगी सारख्या बिंडोक लोकांना कुठेतरी राजकारणाचा आयत कोलीत मिळतं जाती जाती तेड निर्माण करण्यासाठी आयत कोलीत मिळतं त्यामुळे माझी न्यायालयाला सुद्धा विनंती की हे प्रकरण तात्काळ तुम्ही निकालीला लावा जे दोषी असतील त्यांना भाशी द्या काय शिक्षा द्या परंतु विनाकारण ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्यासाठी किंवा ओबीसी समाजाला टार्गेट करण्यासाठी ह्या गोष्टी आता टार्गेट था, होण्यापासून थांबवल्या हो पाहिजेत आणि त्यात संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे